नमस्कार सर्वांना, जय शिवराय. माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करतो. आज मी किल्ले परीक्षणासाठी जाणार आहे. दोन हजार तेवीसला मी पहिल्यांदा किल्ले परीक्षण केलं होतं. त्यानंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये मी पुन्हा किल्ले परीक्षणासाठी चाललो. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. लहान मुलांनी जे किल्ले बांधले ते किल्ले आणि किल्ल्याची माहिती या व्हिडिओमध्ये पूर्ण असेल, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
नमस्कार, मी संकेत मधुकर किर्लोस्कर. आज आपण किल्ला स्पर्धा भरवण्याचं कारण आज आपल्या पिढी या पुढच्या पिढीला समजायला पाहिजे की आज कशा पद्धतीने आपण किल्ले स्पर्धा ठेवून त्यांचं आकर्षण करून लहान पोरांचं त्यांना पुढे माहिती पडली पाहिजे आणि याच्या पुढे किल्ले स्पर्धे मोठ्या उत्सवात सगळीकडे साजरा झाले पाहिजेत.
माझा नमस्कार. माझे नाव अभिनव आहे. मी जय मल्हार मित्र मंडळ या मंडळाचा सदस्य असून यावर्षी मी रायगड हा किल्ला उभा केला आहे. सन एक हजार तीस मध्ये चंद्रराव मोर्स यांनी रायरी नावाचा किल्ला बांधला होता, जो नंतर सोळाशे छप्पन्न साली छत्रपती शिवाजी महाराज जिंकून त्याचे नाव रायगड ठेवले. शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याची डागडुजी केली आणि या किल्ल्याला आपल्या स्वराज्याची राजधानी देखील बनवली. याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा सोळाशे चौऱ्याहत्तर साली राज्याभिषेक देखील झाला होता. रायगड हा सह्याद्री पर्वत रांगेत आहे. या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून सुमारे एक हजार तीनशे छप्पन मीटर, अंदाजे चार हजार चारशे एकोणपन्नास फूट उंचीवर आहे. या किल्ल्यावर चढण्यासाठी अंदाजे एक हजार सातशे सदुसष्ट पायऱ्या चढाव्या लागतात. या किल्ल्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे रायगडाच्या पायथ्याशी पाचाड आहे आणि पाचाडपासून पुढे गेलो तर मध्ये आपल्याला रायगडवाडी लागते. रायगडवाडीपासून गडाकडे गेलो तर गड चढताना मध्ये आपल्याला नाणे दरवाजा लागतो. नाणे दरवाजापासून वरती गेलो तर गड चढल्यानंतर आपल्याला महादरवाजा लागतो. महादरवाजाच्या उजव्या बाजूला खुबलदा बुरुज आहे. खुबलदा बुरुजपासून पुढे गेलो तर हिरकणी बुरुज आहे आणि हिरकणी बुरुजपासून पुढे गेलो तर राणी वसा आहे आणि राणी वसाला लागूनच नगरखाना आहे. नगरखान्याच्या डाव्या बाजूला हत्ती टाकी आहे. महाराजांनी हत्ती टाकी हत्तींना आंघोळ करण्यासाठी व पाणी पिण्यासाठी बनवलेली. विचार करा, त्यावेळी गडावर माणसं येणं शक्य नव्हतं, महाराजांनी हत्तींना कसं आणलं असेल? तर महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी एक इंग्रज वकील होता, हेनरी ऑक्सिडेंट नावाचा. तो कोपऱ्यात उभं राहून महाराजांचा राज्याभिषेक बघत होता. तर त्यांनी बघितलं की गडावर हत्ती हत्ती आहेत. त्याने एका मराठा माणसाला विचारलं की हत्ती कसे आले?
तर महाराजांनी गनिमी का वापरला आणि रायगडाला बनायला चौदा वर्ष लागले आणि हत्ती तीन ते चार वर्ष लागतात मोठे व्हायला. महाराजांनी हत्ती लहान असतानाच त्यांना पालखीत बसून वरती गडावर आणले. याला महाराजांचं गनिमी कावा म्हणतात. म्हणूनच म्हणलं जातं, घासल्याशिवाय धार नाही, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला आणि मराठ मावळ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या लाल मातीला. पुढे गेलो तर मध्ये बाजारपेठ लागते आणि बाजारपेठच्या पुढं वाघ दरवाजा आहे आणि वाघ दरवाजाच्या पुढं जगदीश्वराचं मंदिर आहे आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे.
किल्ला पण दाखव.
महाराजांच्या समाधीपासून पुढे गेलो तर मध्ये अजून एक बुरुज लागतो. आपण मागे फिरलो तर मध्ये कोळंबी टाकी लागते. कोळंबी टाकीपासून पुढं शिबडीवाडी लागते आणि शिबडीवाडीपासून पुढं कळुसावाडा लागतो. कळुसावाडापासून पुढं श्री शिरकाई मंदिर आहे आणि श्री शिरकाई मंदिरच्या उजव्या बाजूला टकमक टोक आहे. अशा प्रकारे मला माहित असली महाराजांची रायगडाबद्दलची माहिती तुमच्यासमोर प्रस्तुत केली आहे. धन्यवाद.
आणि तुला माहिती असेल काय, राजधानी राजगडवरून रायगडवर हलवली, काहीतरी कारण असेल ना त्याच्यामुळे रायगड निवडला किंवा रायगडावरती राजधानी.
रायगड कारण असं पहाडासारखं आहे आणि तो पर्वत पर्वत आहे, तिथं मुघलांना यायला जमलं नसतं म्हणून.
आणि गडाची देवता कोणती? गडाला देव देव असेल ना कोणतरी,
हा, जगदीश्वराचं मंदिर आहे, श्री शिरकाई मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे,
गडाची देवता, गडाचा एक मुख्य देवता कोण आहे?
जगदीश्वराचं मंदिर.
आणि या किल्ल्यावरती चित्त दरवाजा पण आहे ना,
चित्त
चित्त दरवाजा खुदलडा बुरुज,
हा खुदला बुरुज.
चित्त दरवाजा पण आहे ना.
हा.
आणि वाघ दरवाजाचं काय कारण आहे किंवा इतिहास आहे त्याचा? वाघ दरवाजाबद्दल काय असं माहिती तुला? काय तिथे काय इतिहास घडलेला किंवा काय नाही? ठीक आहे, ठीक आहे, चांगलं माहिती दिली, धन्यवाद.
किती उडून गेले भराभरा, संपला नाही अन्न संपणार नाही माझा शिवबांचा दरारा. नमस्कार, माझे नाव तन्वी प्रशांत भोसले.
बस, म्हणजे सगळे येतील, मागून घे.
मी इयत्ता नववीची विद्यार्थी आहे. मी आज तुम्हाला अजिंक्यतारा या किल्ल्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे.
म्हणजे तो किल्ला पण किल्ला पण दिसेल तुला.
ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील डोंगराळ रांगामध्ये अजिंक्यतारा हा किल्ला वसलेला आहे. समुद्रापाठीपासून सुमारे तीन हजार ते तीनशे फूट या उंचीवर असलेला हा किल्ला सातारा किल्लाही म्हणूनही ओळखला जातो. सोळाशे त्र्याहत्तर मध्ये हा किल्ला मराठ्यांच्या हाती आला. छत्रपती शिवाजी महाराज या गडावर जवळपास साठ दिवस वास्तव्यास होते. गडाला भला मोठा दरवाजा हा शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. कालांतराने शत्रूच्या आक्रमणानंतर अजिंक्यतारा कधी मुघल तर कधी इंग्रजांच्या ताब्यात राहील. गडावरून सज्जनगड, कल्याणगड, चंदनबंदन ही किल्ल्यांचे दर्शन घडते. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्रांना पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर महादेव.
धन्यवाद.
किल्ला बघितला तुम्ही?
हा.
तू बघितला अजिंक्यतारा बाकी महाराष्ट्रातले इतर किल्ले कोणते बघितले किल्ल्यावरती काय काय वास्तू बघितलं किंवा काय
हा. नाही. अ, तिथे मंदिर आहे शंकराचं, स्वामीचं
कोणतं? अजून काय?
आणि तिथे एक तलाव आहे.
किल्ल्याविषयी काय माहिती किंवा काय इतर माहिती काय?
तो सातारा जिल्ह्यातील आहे.
चांगला माहिती.
तर तुम्हाला प्रश्न पडू शकतो की हा किल्ला का होता? तर याचं असे कारण आहे, आम्ही दरवर्षी असे किल्ले निवडतो ज्याची लोकांना खूप कमी माहिती आहे आणि खूप कमी लोकांना या किल्ल्याबद्दल माहिती आहे आणि इंटरनेटवर या किल्ल्याबद्दल खूप कमी माहिती आहे. तर आता मी तुम्हाला किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती देतो. तर हा किल्ला जो आहे तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली शहरात
महाराजांनी बांधलेल्या किल्ल्याबद्दल माहिती देणार आहे. सर्वात पहिले हा खांदेरी नावाचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. हा किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्हा अलिबागपासून सुमारे पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा या गावाचे नाव खांदेरी गाव सुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला मुंबईमध्ये दोन वर्ष सोळाशे एकोणऐंशी साली बांधला होता. हा किल्ला हा किल्ला बांधण्याची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी मायनाक मल्हारी यांना दिली होती. पण इंग्रजांनी विरोध केला तरी सुद्धा मायनाक मल्हारी यांनी हा किल्ला बांधूनच दाखवला. मराठा आरमाराचे प्रमुख म्हणजे कान्होजी आंग्रे यांच्या नावावरून या बेटाला कान्होजी आंग्रे बेट असे सुद्धा म्हणतात. या किल्ल्याचे वैशिष्ट्य, हा किल्ला एका टेकडीवर बांधलेला आहे. हा किल्ला या या किल्ल्यावर सुमारे एकवीस बुरुज आहेत. या किल्ल्यावर मजबूत तटबंदी सुद्धा आहे. या किल्ल्यावर एक दीपगृह सुद्धा आहे जे ब्रिटिशांनी अठराशे अडुसष्ट साली अडुसष्ट साली बांधलेला होता. हा हा दीपगृह जहाजांना मदत सुद्धा करतो. हा किल्ला या किल्ल्यावर पाणी किल्ल्याच्या किल्ल्यावर एक खास प्रकारचा दगड आहे जो हा खास प्रकारचा दगड आहे जो ज्यावर दुसरा दगड मारला की धातूसारखा आवाज येतो. या किल्ल्यावर उद्ध्वस्त घरं, दीपगृह आणि विठोबाचे मंदिर, हनुमानाचे मंदिर आणि वेताळाचे मंदिर सुद्धा आहे, तिथे लोक पूजा करतात. या किल्ल्यावर दोन कुंड सुद्धा आहेत. या किल्ल्यावर ग्रेव आणि तो महा महाद्वार आणि आता आत्ताच्या ह्या काळी आता इकडे सोलार पॅनल सुद्धा बांधलेले आहेत.
किल्ला तुम्ही बघितलं? कोण जाऊन आलं? दुसरे कोणते किल्ले तुम्ही बघितले? या किल्ल्याच्या परिसरात कोणता इतर कोणता वगैरे आहे?
काय ना या किल्ल्यावर
एकच किल्ला.
आणि खंदेरी नावाचा तो किल्ला सुमारे पंचवीस
किल्ल्यावरती जी मंदिर आहे ती सर्व मंदिरं शिवकाळातली आहेत का नंतरच्या काळातली आहेत? काय
या किल्ल्यावरती जेवढे ते मंदिर आहे ते शिवकाळातले.
आपल्याला प्रत्येक किल्ल्यावरती जर महाराजांनी बांधलेला प्रत्येक जो किल्ला आहे महाराष्ट्रातला, त्याच्यावर हनुमानाचं मंदिर बघायला मिळतं प्रत्येक किल्ल्यावर. त्या हनुमानाचं मंदिर बांधण्यामागे काय कारण आहे? कारण प्रत्येक किल्ल्यावरती जर हनुमानाचं मंदिर किंवा मूर्ती जर आहे, त्यामागे काहीतरी कारण असेल.
त्यामागे कारण कारण त्या किल्ल्यावर तिकडेची आत्मा काही येऊ नये तिथे आणि एक असा एक असा आत्मविश्वास होते की ज्या जिकडे हनुमान आहे तिकडे.
म्हणजे किल्ल्याचा जो किनाऱ्याचा भाग आहे, किनारपट्टी तो कोणत्या दिशेला आहे? त्या बाजूला की या बाजूला? किनारपट्टी कोणत्या आणि मॅप किल्ला बांधण्यामागे काहीतरी किनारपट्टी तुम्हाला
तो आता पाण्याच्या मधोमध आहे.
बोटिंग येतो पण किनारपट्टी कोणत्या बाजूला? गावाचं नाव कुठलं? त्या गावाचं नाव बोलतो ते गाव कोणतं तिथे? त्या दिशेला काय?
प्रतापगड हा किल्ला किल्ला हा सातारा जिल्ह्यात महाभारत युद्धावर असलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे पासष्टमध्ये.
माझे माझे नाव हार्दिक जाधव आहे. आमच्या ग्रुपचे नाव आर्यन खांडेकर ग्रुप आहे. आम्ही लोह किल्लेगड बांधले आहे. लोह किल्लागड लोहगड एक महाराष्ट्राचा एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो जो लोणावळा समुद्र सह्याद्रीच्या लोणावळा खंडाळा येथे आहे. हा समुद्र सपाटीपासून तीन हजार चारशे फूट उंचीवर बांधण्यात आले आहे. तेराव्या शतकापासून असलेल्या या किल्ल्याने आदिलशाही, मुघल आणि मराठ्यांसारख्या अनेक राजवंशाचे काळ पाहिले आहे. सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचे भाग बनवले आहे. जन्म घ्यावयाच्या जन्म घ्यावयाच्या महाराष्ट्राच्या मातीत मोठे व्हावयाच्या सह्याद्रीच्या किल्ला.
लोहगड किल्ल्याच्या नावामागे काय इतिहास किंवा काय?
लोहगड किल्ला हा शिवाजी महाराजांनी खजिने वगैरे ठेवण्यासाठी उपयोगित केलेला आहे.
त्या भागाचं नाव काय?
हे.
माझे नाव अंश मिलिंद बायस आहे. मी आता तुम्हाला लोहगड किल्ल्याचे मार्गदर्शन करवत आहे. लोहगड किल्ल्यावर पाच दरवाजे आहेत. दरवाजांचे नाव गणेश दरवाजा, दरवाजा नारायण दरवाजा, महादरवाजा, हनुमान दरवाजा. लोहगड किल्ल्यावर एक महादेव मंदिर, एक पीर, एक कुस्तीचे मैदान, तीन टाके, दोन बुरुज आणि एक पडझड पडझड झालेला बुरुज. एक दोन उद्ध्वस्त वस्तू, एक कबर, कबर कबर विषयी माहिती. लोहगड किल्ल्यावरची कबर नाना फडणवीसची आहे. लोहगड किल्ल्यावर विंचू काटा आणि तोफ ठेवण्यात आली आहे.
किल्ल्यात बघितलं, किल्ल्याच्या बाजूला कोणता किल्ला आहे परिसरात आजूबाजूला दिसतो तो कोणता?
सह्याद्री.
कोल्हापूरला सह्याद्रीचा. छान आहे. अं, आपले छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख,
चौदा एप्रिल सो
जन्मतारीख जन्मतारीख जन्म कसा झाला महाराजांचा?
सोळा
तुमच्यामधले कोण तुम्हाला कोणा माहिती आहे?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
कोण बोलला?
सोळाशे तीस.
नावामागे काय शिवाजी ठेवलं काय?
शिवा शिवाजी शिवाजी
नाव शिवाजी ठेवलंय, त्यामागे काय इतिहास किंवा शिवनेरी
शिव शिवनेरीहून शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
राजधानी महाराजांची
रायगड.
पहिली राजधानी.
राजगड.
जाण्याचे दोन मार्ग, पाचनई मार्ग व तोरार किल्ल्याचा मार्ग. पाचनई मार्ग हा सर्वात जास्त उपयोगी मार्ग आहे या किल्ल्यावर जायला. वर आल्यानंतर सर्वात आधी हरिश्चंद्रेश्वर मंदिर, या हा मंदिर इथं उभा.
तलावात तीन आहे, आम्ही एकच बनायचं झालाय, कारण की पावसामुळे पूर्ण झालं.
किल्ल्यावरती आहे तुळजाभवानीचं मंदिर आहे.
आम्ही तिथे दाखवायचो. तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, हनुमान देवाचं मंदिर आणि मारुती देवांचं मंदिर आहे. त्या केदारेश्वरचं पॅकिंग आणि कारण की शिवाजी महाराजांनी भवानी मातेचे दर्शन घेऊन अम्मा अफजल खानाचा वध केलेला. आणि किल्ल्यावरती दरवर्षी मशाल महोत्सव नावाचा महोत्सव होतो. त्या महोत्सवात दरवर्षी एक एक मशाल वाढत जातो. या वर्षी झालेल्या मशाल महोत्सवात तीनशे सहासष्ट मशाल लावण्यात आले. म्हणजे आम्ही ते दाखवलेलं, म्हणजे तुम्ही तरी आज त्या मशाला असं पाहिलं पाहिजे, लाईटिंग दाखवलेलं.
आणि किल्ल्यावरती एक स्मारक आहे शिवाजी महाराजांचं. त्या स्मारकाचं उद्घाटन आपले भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलेलं. आणि जेव्हा ते येत होते त्या उद्घाटनासाठी, तेव्हा त्यांनी त्यांना जवळ जाण्यासाठी पायऱ्या बनवल्या. ते कोणत्या वाटेने?